नमस्कार मंडळी, आज एक अशी गोष्ट समोर आली जी ऐकून तुम्हालाच धक्का बसेल. मनोज बाजपेयी स्वतः म्हणतात, अमिताभ बच्चन यांच्या एका सीनमुळे मला हार्ट अटॅक आला असता. होय मंडळी, टीव्हीवरील सर्वात लोकप्रिय शो Kaun Banega Crorepati आणि त्या हॉट सीटवर बसले तर फॅमिली मॅन 3चे तीन दमदार कलाकार मनोज बाजपेयी, Jaideep Ahlawat आणि Sharib Hashmi. प्रोमोमधला एक खुलासा असा झाला की सोशल मीडियावर अक्षरशः जल्लोष, धक्का दोन्ही एकत्र उडाला. मनोज बाजपेयी थेट म्हणाले, अमितजींनी एकदा मला जवळपास मारलंच होतं, त्यांच्यामुळेच मला हार्ट अटॅक येणार होता. आता हे ऐकताच अमिताभ बच्चन मध्येच म्हणत राहतात, अहो मला बोलू द्या, जे खरं आहे ते सांगू द्या. पण मनोज थांबायचे तर नाहीच. त्यांच्या चेहऱ्यावरची भीती, आवाजातील तो ताण, यावरून एकच कळत होतं, काहीतरी मोठं आणि धक्कादायक खरंच घडलं होतं. पण नेमकं काय? अमिताभ बच्चन यांनी मनोजवर काय प्लॅनिंग केलं होतं? हा प्रश्न तर सगळ्यांच्या डोक्यात फिरतोय. आता खरी गोष्ट अशी की हे काही पहिल्यांदाच उघड झालेलं नाही. 2022च्या कपिल शर्मा शोमध्येच मनोज यांनी सगळं सांगितलं होतं. अक्सच्या शूटिंगवेळी 80 ते 85 फूट उंचीवरून दोघांनी स्टंट करायचा होता. मनोज तर उंचीमुळे आधीच घाबरलेले आणि वरून अमिताभ बच्चन मस्करी करत खेळत म्हणे, "चलो मनोज, ये तो आसान है." आणि हे पाहून मनोजांचा जीव अक्षरशः घाबरून गेला. तेच ते म्हणतात, माझा जीव गेला असता, मला हार्ट अटॅक येणार होता. आणि आता केबीसीच्या नवीन प्रोमोमध्ये त्या आठवणींचा स्फोट पुन्हा एकदा झाला आहे. आता शुक्रवारच्या भागात ते नेमकं काय उघड करतात ते आपणच पाहू. जेव्हा केबीसीवर येणार आहे तेव्हा इमोशन, ड्रामा आणि मस्त केमिस्ट्रीचा धमाका होणारच. आणि मंडळी, सिरीजही 21 नोव्हेंबरपासून प्रेक्षकांना भुरळ घालायला तयार आहे. तर मंडळी, Marathi Lifestyle Hub ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.